मराठी भाषा गौरव दिन समारंभ 2024. जाणीव सामाजिक सेवा संस्था नवीन पनवेल व ज्ञानसाधना सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय नवीन पनवेल या सामाजिक भान जपणाऱ्या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने रविवार 25 फेब्रुवारी 2024 रोजी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र, CKT विद्यालय शेजारील गार्डन येथे सकाळी 11 ते दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे या वेळेत मराठी राजभाषा गौरव दिनाचे औचित्य लक्षात घेऊन पुस्तकादान प्रदान व बौद्धिक संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. या समारंभासाठी प्रमुख वक्ते माननीय श्री रोहिदास पोटे साहेब, माजी शिक्षण सहसंचालक पुणे, श्रेष्ठ कवी, प्रभावी वक्ते, सिद्ध हस्त लेखक, कोंकण मराठी साहित्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष, ज्ञानसाधना सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालयाचे सचिव श्री जनार्दन पुगावकर, जाणीव सामाजिक सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विजय गोरेगावकर अशी मान्यवर मंडळी व्यासपीठावर उपस्थित होती. या समारंभाचे प्रास्ताविक करताना जाणीवचे विश्वस्त प्राध्यापक श्री संजय पाटील यांनी या कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला, तर श्री विजय गोरेगावकर यांनी मराठी भाषा दिन गौरवाचे महत्त्व आपल्या भाषणातून विशद केले. या समारंभाचे प्रमुख वक्ते श्री रोहिदास पोटे साहेबांनी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक कवींच्या लेखणीतून मराठी भाषा जतन आणि संवर्धनाचे मोलाचे कार्य झाल्याचे नमूद करताना विष्णू सखाराम खांडेकर, कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, भालचंद्र नेमाडे या चारही ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मराठी लेखक कवीच्या साहित्याचा परिचय करून दिला. कुसुमाग्रजांच्या कवितांनी मराठी मनांना उभारीने जगण्याची दिशा दिली. माणसांना माणसात आणण्यासाठी शब्दाचे कटखले मारून शहाणे केले. आज माणसातला माणूस हरवत चालल्याची खंत व्यक्त करताना पोटे साहेब म्हणाले, आजकाल जाणीवची उणीव भासते आहे, म्हणून जाणीव संस्थेच्या ध्येय धोरणांचे कौतुक केले. वाचन संस्कृती वाढल्याशिवाय मराठी भाषा तग धरणार नाही. मराठी भाषेचे नातं पोटाशी जुळले तर मराठी खऱ्या अर्थाने विकसित होईल. आमच्या नातवाला मराठी वाचता येत नाही पण इंग्रजी छान वाचतो आणि बोलतो असे सांगणारे मराठी माणसे पाहिल्यावर वाईट वाटते. ज्याची लाज वाटली पाहिजे ती गोष्ट आपली मराठी माणसे अभिमानाने सांगतात, तेव्हा अशी मानसिकता बदलली पाहिजे. एका बाजूला इंग्रजी माध्यमांच्या शाळा आणि शिक्षक वाढताहेत नि मराठी शाळांनी शिक्षकांची गळचेपी सुरू आहे.
थोडक्यात सांगायचे तर दारूची दुकाने उघडायला परवानगी द्यायची नि दारूबंदीची घोषणा करायची असे विरोधी चित्र मराठी बाबत सुरू आहे. वाचलेली पुस्तक आणि भेटलेली माणसे आयुष्य घडवतात या मुद्द्यावर बोलताना पोटे साहेब म्हणाले, पैसा आणि प्रतिष्ठेच्या हव्यासाने माणूस मनातून व माणसांतून उतरत चालला आहे. गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी त्यांच्या अंत्यसमयी आयुष्याचे खरं स्वरूप सांगितलं. निव्वळ पद, पैसा महत्त्वाचा नसून आयुष्यात खरे सुख आणि समाधान महत्त्वाचं आहे. घर वाचनाचे केंद्र बनले पाहिजे. मुलांना पुस्तक हाताळू द्या, मन मोकळं करा, विचार करा, ज्ञानसाधना करा. आपण साधना करायला कमी पडतो. उमेद बाळगा. दशरथ मांझीने 22 वर्षे बोगदा खोदला. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, अविश्रांत काम करा. दशरथ मांझी टनेल नाव आणि चित्रपट कायमचा स्मरणात राहील असे वागा. शिक्षक एक जप असतो, शिक्षक एक तप असतो, शिक्षक आचार विचार असतो, शिक्षक लाचार नसतो, शिक्षक एका माणसाचं सैन्य असतो. पोटे साहेबांच्या या त्यांच्या कवितेतून उपस्थित श्रोत्यांना विचारप्रवृत्त केले. जात, धर्म, पंथ यांच्या विळख्यात सापडलेला माणूस जेव्हा माणूस म्हणून स्वतःची जात सांगेल तेव्हा समाजाचे संतुलन टिकेल. यासाठी त्यांनी त्यांची आवडती कविता प्रलय मधून आपल्या भावना व्यक्त केल्याची आठवण सांगितली. आजच्या मराठी भाषा गौरव दिनानिमित्त उपस्थित ज्ञानसाधनाचे संचालक, वाचक, साहित्यिक व श्री संत रोहिदास विकास मंडळाचे सदस्य, कोंकण मराठी साहित्य परिषदचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित श्रोत्यांनी आपल्या घरातील त्यांची वाचून झालेली पुस्तके सोबत आणली होती. ती सर्व किमान 100 लहान मोठी पुस्तके आदान प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाणीवचे संचालक श्री महेश मुद्रस यांनी केले तर आभार प्रकटीकरण ज्ञान साधना वाचनालयाचे सचिव श्री पुगावकर व श्री संजय पाटील यांनी करताना कार्यक्रमाची सांगता व सार्थक झाल्याचे समाधान व्यक्त केले. शब्दांकन प्राध्यापक संजय पाटील.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.